हाय, नमस्ते. चला मित्रांनो, आपण आलो आता कोलवाडीमध्ये. कोलवाडीमध्ये आपण आलो आता भैरवनाथ मंदिर. भैरवनाथ मंदिरचं दर्शन हे बघा भैरवनाथ मंदिर. तर आपल्याला या मंदिरामध्ये सर्व काही मिळून भेटते, पाहायला भेटते. भैरवनाथ मंदिरामध्ये जे काही जे बोर्ड लावले आहेत आपल्या छत्रपती शिवाजी महाराजाचे, जे आपल्या शून्यातून स्वराज्य निर्माण केलेले छत्रपती शिवाजी महाराज यांचे जे छायाचित्र आहे ते आपल्याला सर्व दाखवतो. तर सर्वप्रथम आपल्याला पहा आता भैरवनाथ मंदिरामध्ये हे नाव दिसते बघा, उलट दिसेल तुम्हाला. हे बघा, आपले भैरवबा वस्ती, काळभैरव तरुण मंडळ. तर चला तुम्हाला आज दाखवतो भैरवनाथ मंदिर, भैरवबा वस्ती. हा जे रोड जायले हा शितोळे वस्ती रोड जायले. त्याच्यानंतर काळ भैरवनाथ देवस्थान, आपले भक्ताचे इथं स्वागत करत आहोत. काळ भैरवनाथ देवस्थान हे बघा. चला आज तुम्हाला आता एक एक सर्व माहिती दाखवतो. आपल्या शून्यातून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचे पराक्रमी सर्वप्रथम आपल्याला दाखवतोय. हे बघा, पहिले मंदिर पाहू आपण. चला, हे भैरवनाथचं मंदिर. मूर्ती बघा, भैरवनाथ मंदिराची मूर्ती. त्याच्यानंतर हे बघा, पराक्रमी शहाजी भोसले, हिंदी स्वराज्य स्थापनेचे महत्वाकांक्षा उरी बाळगून स्वराज्य स्थापन करण्याचे शिवाजी महाराज राजांना मदत केली. त्याच्यानंतर चला, स्वराज्य जननी जिजामाता जन्म 12 जानेवारी 1598. त्याच्यानंतर मुजरा आमच्या जिजाऊंना घडविले त्यांनी शूर शिवबांना. त्याच्यानंतर बघा, हिंदी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, जन्म 19 फेब्रुवारी 1630, मृत्यू 3 एप्रिल 1680. काशी की कला जाती मथुरा मस्जिद होती, अगर शिवाजी नहीं होते तो शत्रुत्व सबकी होती, सुन्नत सबकी होती.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, जन्म 14 मे 1657, मृत्यू 11 मार्च 1698, 98, सॉरी, 89. देश धर्म पर मिटने वाला शेर भी शिवा का छावा था. पिक्चर पाहिला असेल तुम्ही छावा, त्याच्यामध्ये सर्व आहे. त्याच्यानंतर पुढं चला. हे बघा, गार्डन गिर्डन सर्व बनवलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, तारा राणाबाई. तारा राणी, जन्म 14 एप्रिल 1675, ठिकाण ताळबीड, महाराष्ट्र, मृत्यू 9 डिसेंबर 1761, सातारा. तलवाराची लखलखत दुधारी पाहत म्हणजे ताराबाई. तारा राणी साहेब राजराम महाराजांच्या नंतर प्रचंड मोगल साम्राज्यांच्या व स्वराज्यांच्या मध्ये रुद्रकालीचे रूप घेऊन स्वराज्याचे रक्षण केले होते. बघा ताराबाईचा फोटो. ओके, नंतर समोर चला. प्रतापराव गुज्जर. प्रतापराव गुज्जर हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याचे सरसेनापती होते. नंतर साल्हेरच्या लढाईत त्यांनी मोठ्या मुघल सैन्यांचा पराभव केला. एवढ्याच मराठी वीर दौडले सात, हे त्याचं पराक्रम आहे. त्याच्यानंतर नरवीर नरवीर तानाजी मालुसरे, हे तर आपल्याला माहिती आहे. चित्रपटामध्ये अजय देवगण तानाजी मालुसरेची भूमिका केली होती. तर हिंदी शहराचे सुभेदार, जन्म इसवी सन 1626, गोडवली, सातारा, मूर्ती 4 फेब्रुवारी 1670, सिंहगड, पुणे. हे शिवाजी महाराजांच्या सैन्याचे सुभेदार होते. शिवाजी महाराजांचे बालपणीचे सवंगडी होते. गड आला पण सिंह गेला. आधी लगीन कोंढण्याचं मग माझ्या रायबाचं. त्याच्यानंतर कवी कलश. तर माहिती आहे आपल्याला कवी कलश, संभाजी महाराजाचा संघ राहणारे त्यांचे मित्र कवी कलश. त्याच्यानंतर सरसेनापती हंबीरराव, जन्म 1632, ताळमेळ ताळबीड. त्यांना प्रतापराव गुजर नंतर सरसेनापती झाले. कटक राजस्थानने उधळून लावण्यात महत्त्वाची भूमिका होती. गंभीर तो होता. त्याच्यानंतर चला आपण हे बघा, किती मस्त बनवलेलं आहे इथं, पाहण्यासारखे आहे. सर्वांनी या.
त्याच्यानंतर कान्होबा, कान्होजी, संताजी आणि धनाजी. हे तर आपल्याला माहीतच आहे, संताजी आणि धनाजी मराठा साम्राज्याचे सरसेनापती धनाजी. त्याच्यानंतर वीर शिवा काशीद. त्याच्यानंतर आपल्याला तर माहीतच आहे बाजीप्रभू देशपांडे. हा बघा, बाजीप्रभू देशपांडे आले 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 गनिम चालून पुरण परमातो आले, झाले झाले जंजारे, उठवले भाले दिन दिन रण शुभ हर हर महादेव भिडिला बळीला उष्टी दंत मस्तकी खंडक भाला हल्ला चढवती परस्परावरी पूर्ण पुन्हा लढती लढती योद्धे समर भाजनी वीरसरसा लढती. लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पाशिंदा जगला पाहिजेत. लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पाशिंदा जगला पाहिजे. बाजी पासलकर. चला आता बाजी पासलकर. हे बघा, बाजी पासलकर मराठा साम्राज्याचे पहिले सरसेनापती व हिंदवी स्वराज्याच्या आपल्या प्राणांचे पहिले बलिदान देणारे वीर योद्धा, स्वराज्याचा पहिला रणसंग्राम बाजी पासलकर. त्याच्यानंतर हिंदी स्वराज्याचे शिलेदार. बघा, हिंदी स्वराज्याचे शिलेदार मुरारबाजी देशपांडे. मोगलांनी पुरंदर किल्ल्यांच्या घातलेल्या वेढ्यात यांनी मराठा सैन्याचे नेतृत्व करत कणखण झुंज दिली. मात्र 16 मे 1965 रोजी मोगलांनी केलेल्या हल्ल्याचा प्रतिकार करताना त्यांना वीरमरण आले. शिर तुटले तरी धड शत्रू सोबत झुंजत होते, असे स्वामीनिष्ठ वीर योद्धा होते. तर चला मित्रांनो, हे आपण सर्व स्वराज्याची <clears throat> Shivchhatrapati Shivaji Maharaj, शून्यातून स्वराज्य निर्माण करणारे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांना आपण प्रणाम, नम्र अभिनंदन करतो. तर हे झाली आपली शिवाजी महाराजांची सर्व माहिती. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नंतर बाय सर, thank you. सर्व माहिती आपल्याला. Okay, bye. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, बाय बाय.